म्हसवडसह संपूर्ण माण तालुक्यामध्ये बंदची हाक दिलेली आहे आणि त्याला उदंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. माण तालुक्यामध्ये कडकडीत बंद आहे. काय म्हणणं आहे यांचं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब, तुमचं पूर्ण नाव आणि गावाचं नाव सांगा. हे सोडा.
माझं नाव भारत भानुदास आनोशे, माजी सरपंच बनगरवाडी. बनगरवाडी गाव हे पूर्ण अखंड धनगर समाजाचं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण देशामध्ये प्रचंड मोठा धनगर समाज असताना सुद्धा गेले कित्येक वर्षे उपोषण, चळवळ, आंदोलन असताना सुद्धा सरकारनं आतापर्यंत आमची फसवणूक केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेमध्ये एस टी आरक्षण ऑलरेडी दिलेलं आहे, तरी पण आम्हाला ह्याच्यात घटनेत असताना सुद्धा आमची फसवणूक केली जाते. सरकारनं कितीतरी वर्षे आमचे हाल अपेष्टा या ठिकाणी पाहिलेले आहे. आता या ठिकाणी म्हसवडमध्ये कडकडीत बंद पाळून या ठिकाणी तीन उपोषण करते. या ठिकाणी उत्तम बापू विरकर, गणेश केसकर आणि जयप्रकाश हुलवणकर या तीन उपोषणकर्त्यांनी या ठिकाणी उपोषण म्हसवडमध्ये धरलेलं आहे आणि यांना पाठिंबा देण्यासाठी कडकडीत बंद पाळून संपूर्ण या माण तालुक्यातील धनगर समाज या ठिकाणी आलेला आहे. आणि आम्ही इथून पुढची तीव्र लढाई सरकारच्या विरोधात लढणार आहे. जोपर्यंत आम्हाला एस टी आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही अजिबात मागे पुढे बघणार नाही. वाटेल ती करायला आम्ही तयार आहे, सर्व संपूर्ण धनगर समाज.
गेल्या ती सहा दिवसांपासून हे उपोषण करते या ठिकाणी आंदोलन करत आहेत. प्रशासनातलं कोणी या ठिकाणी भेट द्यायला आलं का?
नाही, अजून कोणी शासनाने या ठिकाणी येऊन दखल घेतलेली नाही. ताबडतोब येऊन शासनाने या ठिकाणी दखल घ्यावी, नाहीतर शासनाला मोठी किंमत या ठिकाणी मोजावी लागेल.
आज संपूर्ण माण तालुका बंद केलेला आहे, त्यामुळे प्रशासनाची अक्कल कुठेतरी ठिकाणावरती आली असेल असं आपल्याला वाटतं का?
आज त्यांना लक्षात येईल की पूर्णपणे कडकडीत बंद या ठिकाणी म्हसवड असेल, दहिवडी, पूर्ण माण तालुका या ठिकाणी बंद आहे. त्यानंतर आम्ही पुढची रूपरेषा ठरवणार आहे, जिल्हा बंद. त्यानंतर काय मोठी चळवळ करायची, उपोषण करते आणि आमची टीम या ठिकाणी आम्ही ठरवणार आहे.
प्रशासन करते किंवा प्रशासनातले अधिकारी आले नाहीत, लोकप्रतिनिधींनी या आंदोलनाची काय दखल घेतली का?
अजून आतापर्यंत कोणी या ठिकाणी लोकप्रतिनिधी सुद्धा आले नाहीत, काय नाहीत, त्यामुळे त्यांनी लवकर दखल या ठिकाणी घ्यावी.
एरवी मताचा जोगवा मागण्यासाठी धनगरांचे पाय धरतात, धनगरांचे उंबरे झिजवतात, मनधरणी करणार करतात, हातापाया पडतात, पण समाजाचा प्रश्न आहे म्हटल्यानंतर इथंपर्यंत यायला त्यांना लाज वाटते. म्हणून हे सर्व बांधव जे आहेत ते या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेले आहेत. आज तुम्ही कशा पद्धतीने निषेध नोंदवला ते देखील सांगा.
आम्ही या ठिकाणी उपोषणकर्त्यांना गावातून गजी मंडळांचं पारंपरिक नृत्य या ठिकाणी घेऊन निषेध शासनाचा नोंद करत आहे. आम्हाला लवकरात लवकर एस टी आरक्षण मिळावं एवढीच कळकळीची विनंती आहे शासनाकडे आमची.
जे गजनृत्य कलाकार आहेत त्यांच्या देखील मानधनाचा प्रश्न जो आहे तो गेल्या अनेक वर्षांच्या पासून रखडलेला आहे. गजनृत्य कलाकारांना मानधन देखील मिळत नाही आहे. तुमच्या गावातल्या कोणाला किंवा माण तालुक्यातल्या काही गजनृत्य कलाकारांना मानधन वगैरे मिळते असं तुम्ही कुठे ऐकलंय का?
नाही, अजून शासनाकडून कसले आम्हाला एक रुपयाचं अनुदान नाही. पारंपरिक आमचं गजी नृत्य पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमची कला आहे. या कलेसाठी अजिबात शासनाने आतापर्यंत आमची दखल घेतली नाही. राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांची राष्ट्रीय सुट्टी असावी असं आमची पहिल्यापासून मागणी होती. आतापर्यंत आज जयंतीची सुट्टी अजून दिली नाही शासनाने, ती सुद्धा आमची मागणी आहे.
गजनृत्य कलाकार मग ते आरेवाडीचे असोत, पट्टणकडोलीचे असोत, माण तालुक्यातले असोत किंवा महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यातले असोत, या गजनृत्य कलाकारांना हक्काचं मानधन देखील दिलं जात नाही किंवा त्यांची नोंद देखील कुठं होत नाही आहे. त्याचबरोबर मेंढपाळांचे प्रश्न असतील, त्यांचे प्रश्न देखील सोडवायला सरकार तयार नाही आहे, आरक्षणाचा प्रश्न सोडवायला तयार नाही आहे. त्यामुळे सर्व समाज बांधव जे आहेत ते या ठिकाणी सरकारच्या विरोधात संताप व्यक्त करतायत. यांना तुम्ही सर्वजण ओळखत असणार, कारण हे आपल्या पायात असलेल्या नागिन चप्पलमुळे, वाहनांच्यामुळे महाराष्ट्रात सर्वदूर प्रसिद्ध आहेत. दादा, तुमचं नाव सांगा.
केराप्पा अण्णा कोकरे, गाव जांभोणी, गाव जांभोणी.
हा हा सोडा, हात सोडा, हात सोडा. जांभोणीचे केराप्पा अण्णाप्पा कोकरे आहेत. तुम्ही देखील या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहात, सर्व काम धंदा सोडून, मेंढरं वगैरे जशीच्या तशी सोडून.
हो, जनावर बिनवार सोडून आम्ही सगळे सहभागी झालेलो आहे इथं आणि आम्ही सगळा कार्यक्रम घेऊन इथं आलेलो आहे या आंदोलनासाठी. एवढीच आमची अपेक्षा आहे.
काय म्हणणं आहे तुमचं, का आंदोलन करताय,
हे आम्हाला आंदोलन म्हणजे आम्हाला एस टी आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे हे धनगर समाजाला. हे आमच्या यांनी दखलच कुठे घेतलेली नाही आतापर्यंत. अजून सत्तर वर्ष झालं ते मिळून सुद्धा आम्हाला यांनी दिलेलं नाही अजून काय. एवढंच आमचं मागणी आहे.
का देत नाहीत असं वाटतंय तुम्हाला? तुम्ही तर त्यांना मतदान करताय, निवडून देताय, तर देखील तुम्ही सरकार स्थापन करताय, सरकार बनवताय,
काय नाही, ते आम्हाला देतच नाही तिथं, आरक्षणच देत नाही ते आम्हाला, फेटाळून लावते ती या आरक्षणच देत नाही ते आम्हाला ही आतापर्यंत.
मग तुमच्याकडे एक हत्यार आहे ते म्हणजे मताचं, बरोबर? मग हे दोन हजार चोवीसच्या येणाऱ्या ज्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका आहेत आता तोंडावरती आलेल्या आहेत आणि हे सत्तेमध्ये आहेत, यांना तुम्ही मतदान करणार काय?
आता काय करणार आम्ही? आम्हाला आरक्षण दिलं तर आम्ही करणार, नाही तर करू शकत नाही आम्ही. हो.
आरक्षण नाही तर मतदान नाही असं यांचं म्हणणं आहे. अनेक समाज बांधव आपले या ठिकाणी आहेत. दादा, तुम्ही कुठून आलाय,
जांभूळ जांभ कोंडीबा ज्योती पुकळे.
काय नाव तुमचं? पोखळे साहेब, तुम्ही किती वर्षापासून हे गजनृत्य कलाकार म्हणून काम करताय?
मी पंधरा वर्षापासून करतोय.
पंधरा वर्ष झालं. पण तुम्हाला हे पण माहिती आहे की धनगरांच्या एस टी आरक्षण अंमलबजावणीचा प्रश्न जो आहे तो गेल्या अनेक वर्षांपासून तुम्हाला भेडसावतोय आणि सरकार त्याची दखल घेत नाही आहे. का घेत नाही असं वाटतंय?
काय घेत नाही आता, काय त्यांना माहिती आहे ते की आमची दखलच घेत नाही ते लोक.
हां हां
की त्यांना कसं आहे की आम्ही मतं देतो म्हणून त्यामुळे त्यांना वाटतं की आम्ही सरकारच आहे, ते काय खालचे हे लोक काय खालचीच आहेत, त्यामुळे ते आमची दखल घेत नाही. त्यांना जेव्हा आम्ही दखल आम्ही आमचा हिसाब दाखवू तेव्हा ती दखल घेतील आमची. अशा पद्धतीने हे करू ना.
बरोबर. मग तुमचं कशा पद्धतीनं नुकसान होतंय ते सांगा जरा.
आमचं नुकसान म्हणजे काय, आता आमचं आमची एस एस टी आरक्षण नाही, आमची मुलं सगळी खालच्या स खाली पत पातळीत राहतात.
हां हां
ज्याचे आरक्षण नाही त्याची लोक मुलं वरच्या पातळीत राहतात, त्यामुळे आमचं नुकसानमध्ये आहे. आमची मुलं आज घरी आहेत, तर आमच्या मुलांनी काय करायचं?
तुम
आमचं एस टीचं आरक्षण आहे, आम्हाला मिळालंच पाहिजे ना.
हां
त्यावेळेस आमच्या मुलांचं काहीतरी भवितव्य उघडेल.
बरोबर.
शिक्षणासंदर्भातलं असेल, रोजगारासंदर्भातलं असेल किंवा राजकीय आरक्षण आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. दादा, तुम्ही कुठून आला?
मी म्हसवडमधलाच आहे.
हां
पोपट लक्ष्मण मासाळ माझं नाव.
हां
मी धनगर समाजाचा आहे.
हम्म.
आमच्या ह्या माण तालुक्यात चाळीस टक्के धनगर आहेत पूर्ण, आणि त्यांचा मेंढपाळ व्यवसाय.
हम्म. हम्म. हां हम्म.
सहा महिनं पावसाळ्यात म्हसवडमध्ये असतात.
हम्म.
सहा महिन्यापासून दहा महिनं आठ महिनं ती बाहेर जातात.
हम्म.
एवढं आमचा म्हणजे हाल होतंय बाहेर.
म्हणजे भटकंती सतत तुमच्या नशिबी लागलेली आहे.
हां, सतत भटकंतीच आहे.
हां
काय सुद्धा नाही तुम्हाला सांगतो.
हां
म्हणजे मेंढपाळ व्यवसाय आमचा पूर्वीनं पार आहे, आज नाही.
हां हां
आमचं कसं आहे की सहा महिनं झालं पाऊस पडला की कुसळं झाली की मेंढरं ही तर खाऊ शकत नाही, ते आम्हाला जावंच लागतं.
बरोबर. प्यायला देखील पाणी नाही. मी बघितलो येताना, म्हणजे टँकर चालू आहे त्या भागामध्ये.
पाणी बी नाही, हां जावं लागतं. ते घोड्यावर बिराड टाकायचं, घेऊन जायचं, डोंगरात राहायचं, वनात राहायचं. जिथं शेतकऱ्याचं क्षेत्र असेल, मग कुठं पटराव जरी डोंगरावर असलं तर तिथं आम्हाला राहावं लागतं.
हां
पाणी नसलं तर असेल तर आणावं लागतं.
बरं. हां
अशी आमची परिस्थिती वाईट आहे आमच्या धनगर समाजाची.
हां हां
म्हणजे कुठं तुम्ही शेतकऱ्यांना जिथं रान दाखवलं तिथं आम्हाला रातच उजडावं लागती, पर्यायच नाही आम्हाला त्याचा.
बरोबर. बरं
आमच्या बायका पोरं ही सगळी घेऊन आम्ही तिथं जातो राहतो. हे आमच्या एवढं वाईट सम म्हणजे कुणा कुणालाच नाही आमच्या एवढं वाईट परिस्थिती.
बरोबर.
तरीसुद्धा तुम्हाला सांगायचं की एवढा आमचा समाज धनगर समाज एवढा चाळीस टक्के असून सुद्धा, चाळीस टक्के धनगर समाज आमचा असून सुद्धा एवढं ह्या सरकारनं आमच्यावर अन्याय केला, ह्या भाजप सरकारनं.
हां
तुम्हाला सांगतो की ह्यो मनोज जरांगे पाटील एक माणूस ह्या एका माणसाचा लाड पुरवला ह्या सरकारनं आणि सगळी वाऱ्यावर सोडली. तुम्हाला सांगतो काय, मला सांगा बरं, आम्ही काय त्याला त्या मनोज जरांगेला आमचा काय विरोध नाही, बिलकुल विरोध नाही आमचा.
बरोबर.
पण आमचं एक मत आहे, आमच्या आरक्षणात तू शिरू नकोस, तुझं जे आहे तुला घे, वेगळं घे तू, पण आमच्यात शिरू नकोस. आला का आम्हालाच मिळालं नाही अजून, आम्हीच बोंबलत फिरतोय सगळ्या रानूमाळ. तू मला एक एक माणूस दाखवायचा मराठी समाजाचा, एक माणूस दाखवायचा कुठल्या डोंगरावर त्याची बायकान बोर घेऊन राहिला तो, कुठनं त्याच्या बायकोनं हिरीतनं पाणी काढून आणले.
बरोबर. बरोबर.
एक माणूस दाखवायचा मराठी समाजाचा की त्याच्या बायका पोरांनी विहिरीतनं पाणी काढून आणले, डोंगरावर राहिले ती, वनात राहिले ती.
तुम्हाला तुम्ही एवढं मतदान करताय, त्यांना निवडून देताय, सत्तेमध्ये बसवताय,
सांगतो ना, ती बी सांगतो तुम्हाला. एक काय झाले, ह्या म्हसवड नगरपालिकेत आहे सात साडेसात हजार धनगर समाज, साडेपाच हजार माळी समाज आणि मराठी समाज आहे दीडच हजार. आणि हे आमच्यावर राज्य केलं ह्यानं पन्नास वर्ष. आमची भोळी भाबडी माणसं आहेत ही सगळी, ह्यांना फसवून ही पाटीलन, हे राजेन, ही भानगडी ह्यांच्या आहेत ही आमच्या समाजात एकी नाही. आमच्या माणसाचं आमच्या आमच्यात भांडणं लावतात ही. आणि आम हां आम्ही संघटित नाही ना, हां सुटत नाहीत.
म्हणजे आपण संघटित नसल्यामुळं आपले प्रश्न सुटत नाहीत.
त्याच्यामुळं ह्याने आमचं भांडणं लावून ह्याने ह्यांची पोळी बाजू घेतली. ह्यांना इकडं बघा, ही काय ह्यांना आरक्षणाची काही गरज नाही.
ह्यांच्या जमिनी जर बघितल्या, ह्यांच्या दूध डेऱ्या बघा, ह्यांच्या कारखाना बघा, ह्यांच्या भानगडी बघा. आणि लगा ही आम्ही मेन घेऊन आमच्या आताही तुम्हाला सांगतो, आमची तीस टक्के माणसं घरी नाही, ती सगळे रानमाळ बोंबलत भटकत गेले ती. आणि आमचं तीस टक्के माणसं घरी आहे ती, बाकी सगळी रानातच भटकतच आहे ती. तरी आम्हाला आरक्षण नाही.
मग तरी तुम्हाला आरक्षण देत नाही, मग दोन हजार चोवीसला तुम्ही यांना मतदान करणार?
यांना तुम्हाला सांगतो, एकही मराठ्याचा उमे एक धनगराची जर जात खरी अवलाद असेल, एकाही मराठ्याला मतदान आम्ही करणार नाही. मराठा सगळा पाडणार आहे आम्ही.
म्हणजे तुमचं ओबीसीचं आरक्षण हिसकावून घेतलं,
हो, त्यांनी आमच्यावर ग- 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 आम्ही आतापर्यंत तुमचं ही केलं ते आमच्यावर गदानला ना तुम्ही. एकही मतदान धनगर देणार नाही मराठ्याला, मराठ्याच्या उमेदवाराला मतदानच करणार नाही आम्ही.
बीजेपीला मतदान करणार का? कारण दोन हजार
बीजेपी फिजीपी आम्हाला पक्ष फिक्ष मातीत गेला. फक्त ओबीसी असेल तरच मतदान आम्ही करणार, मराठ्याला नाही मतदान करणार. हा.
फक्त ओबीसी समाज बांधवांना मतदान करणार असं यांचं म्हणणं आहे. जरा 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 पाठीमागे सरा, आणखीन काही कार्यकर्ते आहेत त्यांचे देखील जरा पाठीमागे सरा. तुमचं नाव काय सांगा?
माझं नाव आहे विक्रम शामराव शिंगाडे, मी बनगरवाडी गावचा सरपंच आहे. आणि आता जे मासाळ साहेबांनी सांगितलेलं आहे त्या गोष्टीशी आम्ही सगळे सहमत जरी असलो तरी नुसत्या माण तालुक्यापुरताच धनगर समाज नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर अशी परिस्थिती आहे की या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारातले कमीत कमी पन्नास ते शंभर आमदार निवडून येतील अशी परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. मात्र समाजामध्ये कुठेतरी एकी नाही, समाज विभागलेला आहे, समाज कुणाच्या तरी दावणीला नेऊन बांधलेला आहे आणि त्यामुळे हे सगळा प्रॉब्लेम तयार झालेला आहे. जरी या मराठा समाजाला आरक्षण जर मिळालं असलं तरी आम्हाला त्यांच्याबद्दल किंवा त्यांच्याबद्दल आमच्या मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही. मात्र इथून पुढचं जे शासनानं जे भाजप सरकारनं जे या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे याचा यांना आम आमचा विरोध यांना आहे, भाजप सरकारला विरोध आहे, कारण या भाजप सरकारनं चूक केलेली आहे. हे आरक्षण देता देत असताना आता मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी आता होते, मात्र धनगर समाजाच्या आरक्षणाची मागणी कित्येक वर्ष, शेकडो वर्ष झालं, हां एवढ्या वर्षापासून आमच्या समाजाची मागणी असताना सुद्धा आमच्या समाजाची मागणी असताना सुद्धा समाजाला मागं ठेवलं आणि मराठा समाजाला आरक्षण द्यायचं चाललंय, ह्या गोष्टीला आमचा विरोध आहे. आणि भाजप सरकारनं हे जे आरक्षण दिलेलं आहे हे शंभर टक्के चुकीचं आहे, ह्या ह्याच्यावरती आमचा शंभर टक्के आक्षेप आहे.
यांना यांना साडेचार महिने दिलं, पण तुम्ही सत्तर वर्षापासून बोंबलताय आणि दोन हजार चौदाला तर भाजपानं आश्वासन दिलं होतं तुम्हाला.
हां हां आम्हाला अजूनही आठवतं, मी स्वतः बारामतीच्या आंदोलनामध्ये मी होतो त्यावेळेला महादेव जानकर साहेब असतील किंवा सगळी मराठा धनगर समाजाची नेते मंडळी तिथं असताना स्वतः देवेंद्र फडणवीस ते असणाऱ्या सभेमध्ये आले होते आणि माईक हातात घेऊन त्यांनी सांगितलं होतं, जर तुम्ही आमच्या भाजप सरकारला निवडून दिलं तर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ.
त्यानंतर माझ्या मते दोन हजार चौदा नंतर दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस दहा वर्ष झाली सरकार ह्यांचंच आहे, आमदार ह्यांचेच आहेत, सगळे मंत्री ह्यांचेच आहेत, तरी सुद्धा धनगर समाजाला आरक्षण हे देऊ शकले नाहीत. याच्यावरती आमचा आक्षेप आहे. आणि म्हणून शंभर टक्के या भाजप सरकारचा जाहीर निषेध आम्ही धनगर समाजाच्या वतीने आम्ही आज करतोय.
मग तुम्ही निषेध करणार का भाजपाचा?
आणि त्यांनी त्यांना अजूनही संधी आहे, त्यांच्याकडे अजूनही काळ आहे. येणाऱ्या विधानसभेचे इलेक्शन, लोकसभेचे इलेक्शन जाहीर होण्याच्या अगोदर होण्याच्या अगोदर त्यांनी धनगर समाजाला आरक्षण द्यावं, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये धनगर समाज भाजप सरकारला मतदान करणार नाही, एवढं नक्की या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी एकी करून आम्ही सर्वजण करू.
निश्चितच, म्हणजे सरकारच्या विरोधामधल्या अत्यंत तीव्र प्रतिक्रिया ज्या आहेत त्या या ठिकाणी ऐकाय ऐकायला मिळत आहेत.
हे बघा, मी भाजपचाच कार्यकर्ता आहे, पण भाजपचा तुम्हाला पहिल्या सुरुवातीला सांगतो की ज्या वेळेला बारामती देवेंद्र फडणवीस आलं का नाही, त्यांनी सांगितलं का नाही की आम्ही एक महिन्यात आमचं कॅबिनेट पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगराला आरक्षण देतो, म्हणून हे आमचा धनगर समाज त्यांच्या मागं गेला आणि आम्ही त्यांना मतदान केलं बरं का, आम्ही त्यांना मतदान केलं.
हां, काय म्हणणं आहे?
पण आज तुम्हाला सांगतो की जर आम्हाला जर आरक्षण जर नाही दिलं भाजप सरकारनं तर आमचा धनगर समाज ह्या भाजपला नव्हं ही म्हणतेत का नाही, आता हे हे बोलले, हे राष्ट्रवादीचा नेता आहे हा माणूस, हा बोलतोय का नाही, हा तरी सुद्धा तुम्हाला सांगतो की या पवार साहेबाला तर आम्ही कधीच मतदान धनगर समाज करणार नाही. तुम्हाला सांगतो राष्ट्रवादीला तर राष्ट्रवादीने तर आमची पाक वाट लावली तुम्हाला सांगतो.
रासपला करू.
हो ना, रासपला करू नाहीतर तुम्हाला हे का इकडं आमचं एक डोक्यात आहे, बहुजनचा कुठलाही असू द्या, कुणाचा बी असू द्या, फक्त मराठा सोडून मतदान आम्ही करणार आहे. हा, मराठा सोडून मतदान करणार आहे आम्ही.
हे सारे हे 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 सारे हे सारे समाज बांधव जे आहेत ते अशा पद्धतीने या ठिकाणी व्यक्त होत आहेत आणि आपल्या तीव्र भावना ज्या आहेत त्या व्यक्त करत आहेत. माण तालुक्यामधून हे आरक्षण आंदोलनाची ज्योत जी आहे ती पुन्हा एकदा पेटलेली असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये. प्रचंड मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी समाज बांधव जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. सरकारने याची वेळ दखल घ्यावी, अन्यथा हे सरकार जे आहे ते
आपलं चाललंय कुठलं?
कायमस्वरूपी डब्यात गेल्याशिवाय राहणार नाही. थेट म्हसवड येथून अमोल पांढरे, जय मल्हार, जय भारत.